या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी मधात एक क्लिप व्हायरल केली दादा, आणि त्यांनी सांगितली धमक, पैसे आणण्यासाठी काय लागते? धमक. आणि चंदूभाऊ यावलकर असा फटाका आहे का त्यांनी धमक नव्हे तर धमाका दाखवलेला आहे. हे त्यांच्या बोलण्यातून नव्हे, त्यांच्या कृतीतून, त्यांच्या कर्तृत्वातून तुम्हाला दिसलेलं आहे. यांच्यामुळे हिंदू धर्म खतऱ्यामध्ये आहे, धोक्यामध्ये आहे. तुम्ही म्हणाल का की ज्यावेळेस ईद येते त्यावेळेस माजी आमदार देवेंद्रजी भुयार आपल्या शुभेच्छा पत्रावर गाईचा फोटो लावतो, हिंदू धर्माच्या सणावर आणि हिंदू धर्माच्या संस्कृतीवर टीका करत असेल तर त्यावेळेस मी म्हणतो माजी आमदार देवेंद्र भुयार हे धर्मविरोधी आहे. त्यावेळेस आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी आमदार झाल्याच्या नंतरची पहिली दिवाळी साजरी केली नाही. तो माणूस इथल्या जनतेचं दुःख पाहू शकत नाही.
आज आपल्यासोबत प्राध्यापक हरिभक्त परायण श्री दर्शन गावंडे महाराज आपल्यासोबत आहेत. चंदूभाऊ यावलकर यांचे अत्यंत विश्वासू असलेले ते व्यक्तिमत्व आहेत आणि एक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांची एक वेगळी आवड आहेत आणि त्यांचे वेगळं नाव आहे. महाराज, सर्वप्रथम तुमचं चुडामणी न्यूज परिवारातर्फे अभिनंदन. आज चंदूभाऊसोबत तुम्ही आपण विविध दौरेसुद्धा करत असता, चंदूभाऊच्या पाठीमागे सुद्धा राहत असतात, चंदूभाऊच्या कुठल्याही शासकीय कामात आपण स्वतः पुढाकार घेत असतात. एक महाराज, एक आपला काही दिवसा अगोदर आपल्या सोशल मीडियावर एक क्लिप व्हायरल झाली होती. ती क्लिप क्लिप खूप लोकांनी पाहिली आणि खरोखर त्यातनी आपण प्रतिक्रिया मांडली, ती आज खरी ठरली. त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी त्यांच्या वक्तव्यात ज्यावेळेस तुम्हाला चुडामणीला त्यांनी मुलाखत दिली त्यावेळेस सांगितलं की मी शेतकऱ्यांचं उलीसही नुकसान सहन करणार नाही. आणि खऱ्या अर्थानं ज्या आमदार महोदयांचं काळीज हे शेतकऱ्यांसाठी दुखते त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्या शब्दावर विश्वास आम्ही ठेवतो. आणि ज्यावेळेस आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी सांगितलं की पैसे येणारच, त्यावर जी आर निघणारच, त्यावेळेस आम्हाला त्याच्यावर विश्वास, आम्ही डोळे बंद करून आमदार महोदयांवर विश्वास ठेवला आणि सर्व जनतेला आणि शेतकऱ्याला, इथल्या गोरगरीब शेतकऱ्याला आश्वासित केलं की येत्या काळात जी आर येणार आणि येणारच असं आम्ही शंभर टक्के आश्वासित केली केलं. आणि त्यावर आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर बोले तैसे चाले, ज्याप्रमाणे त्यांनी बोलून दाखवलं त्याचप्रमाणे त्यांनी करून दाखवलं. माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी मधात एक क्लिप व्हायरल केली दादा, आणि त्यांनी सांगितली धमक, पैसे आणण्यासाठी काय लागते? धमक. आणि चंदूभाऊ यावलकर असा फटाका आहे का त्यांनी धमक नव्हे तर धमाका दाखवलेला आहे. हे त्यांच्या बोलण्यातून नव्हे, त्यांच्या कृतीतून, त्यांच्या कर्तृत्वातून तुम्हाला दिसलेलं आहे. आणि मला फार असं काही बोलायचं नाही आहे, कारण आमदार महोदयांसोबत जेव्हा चर्चा केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं आपण जनतेचे सेवक आहो आणि जनतेचं काम केलं याचा आपल्याला स्वाभिमान असायला पाहिजे. लोकांनी म्हटल्यापेक्षा आपल्याला देवांनी भ देवानी भलं म्हटलं पाहिजे, याच्यावर मी विश्वास ठेवतो. देव मला बघतील. जनते आता जनतेला माहीतच आहे का मी काय करतो, बोलल्यापेक्षा आपल्याला देवानं बघितलं पाहिजे असा आदरणीय चंदूभाऊ यावलकर यांचा विश्वास आहे.
सर, एक दुसरा प्रश्न असा आहे विशेष की पहिला आमदार आहे चंदूभाऊ यावलकर यांची आमदारकीनंतर हा पहिली दिवाळी आहे, परंतु ही पहिली दिवाळी चंदूभाऊ यावलकर यांनी साजरी नाही केली. नेमकं कारण की की माझ्या शेतकरी बांधवांना जे नुकसान भरपाई आहे ती मिळण्यास थोडासा उशीर होत आहे. शासन दरबारी ते त्यांनी दिवाळीच्या काळामध्ये प्रत्येक मंत्र्यांचे कॅबिन कॅबिन झुंजले, म्हणजे जी दिवाळीचा टाईम असताना सर्व लोक दिवाळी साजरी करत असताना ते मुंबईत होते, प्रत्येक मंत्र्यांची भेटी घेत होते. त्यानंतरही त्यांना त्यांनी त्यांनी पूर्ण प्रयत्न केले, परंतु त्यांना दिवाळीच्या काळात माझ्या शेतकरी बांधवांपर्यंत मदत पोहोचू नाही शकली, म्हणून त्यांनी दिवाळीसुद्धा साजरी नाही केली. एक माझ्या माझ्या लक्षात येणारा पहिला आमदार आहेत की त्यांची पहिली दिवाळी आहे. एक आमदारकी एवढी मोठी आमदारकी मिळाल्यानंतर जर जो जो व्यक्ती आमदार बनतो त्या परिवारात जे दिवाळी असते ते आनंदाचा उत्सव साजरा केला जातो, परंतु चंदूभाऊंनी कुठलीच दिवाळी साजरी नाही केली, कारण की माझे शेतकरी अंधारात आहेत. परंतु आज त्यांनी दाखवून दिलं की ते म्हणते तुम्ही तुम्ही म्हटल्याप्रमाणे बोलले तसे चाले. आज चंदूभाऊंनी जसं बोललं तसं करून दाखवलं, आज त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खऱ्या अर्थानं जर आपण आदरणीय चंदूभाऊ यावलकर यांच्या दिवाळीचा जो तुम्ही विषय घेता, मी आधीसुद्धा सांगितलं की शेतकऱ्यांचं इतकंसंही सुद्धा मी नुकसान सहन करणार नाही अशी प्रतिक्रिया देणारे आमदार चंदूभाऊ यावलकर, ज्यावेळेस शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी जे अनुदान मिळायला पाहिजे होतं ते अनुदान मिळायला नाही याची खंत त्यांच्या मनात होती. त्यामुळे ते त्यांचा दिवाळीचा आनंद साजराच करू शकले नाही, कारण त्यांना असं वाटलं का माझ्या मतदारसंघातला माझा शेतकरी राजा आज त्याची दिवाळी कुठंतरी अनुदान रोखल्यामुळं साजरी होऊ शकत नाही, मी ते साजरी करणे ही योग्य वाटत नाही, अशी भूमिका आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांची होती. पण खऱ्या अर्थानं माजी आमदार यांची भूमिका काय होती माहीत आहे काय? यांनी सगळ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना भ्रमित केलं की दिवाळी काळी झाली, शेतकऱ्यांच्या हाती धनोडीचे कंद दिले, असे शब्दप्रयोग केले त्यांनी त्यांच्या वक्तव्यात आणि भूलतापा शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न असे आमदारांवर आजी आमदार आदरणीय चंदूभाऊ यावलकर यांच्यावर आरोपसुद्धा केले. मग ज्या माणसाला शेतकऱ्याचं दुःख सहन होत नाही, ज्या माणसाला शेतकऱ्याचं दुःख सहन होत नाही, आणि आपण जर देवेंद्र भुयारजीचा विचार केला, त्यांना एक प्रश्न विचारा तुम्ही, गे आता तीस तारखेला आदरणीय रासो गवई साहेब यांच्या स्मारकाचं लोकार्पण सोहळा झाला आणि त्या लोकार्पण सोहळ्यासाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे तीनही व्यक्ती ज्यावेळेस तिथे उपस्थित होते आणि माजी आमदार देवेंद्रजी भुयार हे म्हणतात की अजितदादा पवार हे माझ्या एका मिसकॉलवर काम करतात, आणि असं ज्यावेळेस त्यांच्या वक्तव्यात ते म्हणतात, मग मला प्रश्न पडते की अमरावतीच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये मी सर्वत्रिक माझी दृष्टी होती, मी आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्यासोबतच होतो, त्या ठिकाणी मला देवेंद्रजी भुयार का दिसले नाही हा प्रश्न त्यांना विचारा. कारण याच्या मागचं कारण एकच आहे का त्या दिवसाला आपल्या वरुड मोर्शी मतदारसंघातील वरुड मोर्शी मतदारसंघातील शेतकऱ्यांना जे राहिलेले शेतकरी होते, जे मंडळ सुटले होते, त्यांच्यासाठी एक स्पेशल वेगळा जी आर निघाला आणि तो जी आर यांच्या पोटात खुपला. म्हणजे यांच्याकडून शेतकऱ्याचं भलं पावल्या गेलं नाही असं मी सरळ म्हणतो. ज्यावेळेस शेतकऱ्याची दिवाळीच्या आधी त्याला नुकसान मिळ भरपाई मिळाली नाही, त्यावेळेस माजी आमदार यांचं काम काय होतं, त्यांना उकसवणे की त्यांना दिलासा देणे. मी शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी आहे अशा पद्धतीचे त्यांचं वक्तव्य असायला पाहिजे होतं, असं मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. कारण ते स्वतःला काय म्हणतात, मी शेतकरी पुत्र आहो असं ज्यावेळेस ते विधान करते तर त्यावेळेस मग त्यांनी शेतकऱ्याच्या दुःखात थोडं दुःखी व्हायला पाहिजे होते, ते आनंदी होते. आणि ज्या दिवशी शेतकऱ्यासाठी जी आर निघाला, ज्या दिवशी वरुड मोर्शी मतदारसंघाच्या शेतकऱ्यासाठी नुकसान भरपाईचा जी आर निघाला, त्या दिवशी अमरावतीत उपस्थित सुद्धा नव्हते. त्यांच्या या कृतीतून मी सरळच म्हणू शकतो की त्यांना शेतकऱ्याचं भलं पावलं जात नाही.
परंतु आज आमदार महोदय आध्यात्मिक क्षेत्रात त्यांनी काम करत असताना त्यांच्यावर एक आरोप झाला, याबद्दल तुम्ही सुद्धा आध्यात्मिक महाराज म्हणून आहे, हरिभक्त परायण, आपण सुद्धा महाराज आहेत, तर एक आपण काय सांगू शकाल?
मी माजी आमदार देवेंद्र भुयार यांचा ज्यावेळेस ते म्हणतात की हे दिंडीत होते, हे पाकिटं वाटण्यात व्यस्त होते, या शब्दाचा सरळ निषेध करतो. का करतो? तर तुम्ही जर पाहिलं असेल की गणेश उत्सव मंडळ जे आहे आणि सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ हा एक क्रांती उत्पन्न करणारा सण आहे. तुम्ही म्हणाल कसं? लोकमान्यजी टिळक इंग्रजांच्या विरुद्ध बंड ज्यावेळेस पुकारायचा होता त्यावेळेस जनता एकत्रित आली पाहिजे, त्यावेळेस सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ त्यांनी स्थापित केलं आणि सार्वजनिक गणेश उत्सव त्यांनी सुरू केला. आणि त्याही नंतर आपण प्रबोधनकार ठाकरे, माननीय आदरणीय प्रबोधनकार ठाकरे यांनी मुंबईमध्ये दुर्गा उत्सव हा सार्वजनिक केला. का? की लोक एकत्रित आले पाहिजे आणि एकत्रित आल्याच्या नंतर एक सामाजिक क्रांती घडली पाहिजे. आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर ज्यावेळेस आम्ही अशा सार्वजनिक उत्सवामध्ये जातो त्या गावातल्या समस्या जाणून घ्यायला आम्हाला मिळाल्या आणि त्या गावातल्या समस्या जाणून घेतल्याच्या नंतर त्याचा लेखी आढावा घेतला, त्याच्यावरून विकास कामं वाढतील. आणि हे म्हणतात की अध्यात्मामागं लागल्यानं तुमचं अध्यात्म खुंटते. यांनी म्हटलं की दिंडीत जाते. खऱ्या अर्थानं आदरणीय चंदूभाऊ यावलकर हे वारकरी संप्रदायाला मानणारे आहे आणि ते पंढरपूरच्या पांडुरंगाला मानणारे आणि मी सुद्धा पंढरपूरच्या पांडुरंगाला मानणार आहो. आणि हा वारकरी संप्रदाय आहे जिथे जातीचा भेद नाही, जिथे लहान मोठ्याचा भेद नाही आणि ती विचारधारा मानणारे आम्ही आहो. आणि त्या दिंडीत जर जाताना यांना बाधा वाटत असेल तर मी यांना धर्मविरोधी म्हणतो. आणि लोकांना म्हणतात लोक की बी जे पी हे धर्म कट्टरवादी आहे. मी खऱ्या अर्थानं मी सांगतो, मी धर्माला जपणार आहो, मला माझ्या धर्मावर गर्व आहे. आणि मला त्यावेळेस म्हणावं लागते की ज्यावेळेस माजी आमदार देवेंद्रजी भुयार म्हणतात की हे दिंडीत आणि पालखीत व्यस्त होते, यांना असं म्हणावं लागते का यांच्यामुळे हिंदू धर्म खतऱ्यामध्ये आहे, धोक्यामध्ये आहे. तुम्ही म्हणाल का की ज्यावेळेस ईद येते त्यावेळेस माजी आमदार देवेंद्रजी भुयार आपल्या शुभेच्छा पत्रावर गाईचा फोटो लावतो आणि हिंदू धर्मामध्ये गाय हे आमच्या माते समान आहे आहे छत्तीस कोटी देवांगण हे गाईमध्ये समावलेलं आहो, एवढी आ पूजनीय आमच्यासाठी गाय आहे. आणि त्या गाईचा फोटो ज्या दिवशी बली दिल्या जाते तिची, त्या ईदच्या कार्यक्रमाच्या फोटोला त्यांनी लावला शुभेच्छा देताना. मग हे धर्मविरोधी आहे असं मी म्हणतो. यांना पाकिट वाटल्याचा त्रास आहे, यांना आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर दिंडीत गेल्याचा त्रास आहे, मग यांना धर्मविरोधी नाही तर काय म्हणू. आणि त्यावेळेसच मला म्हणावं असं वाटते, हे सुद्धा हिंदू धर्माचे असताना सुद्धा हिंदू धर्माच्या सणावर आणि हिंदू धर्माच्या संस्कृतीवर टीका करत असेल तर त्यावेळेस मी म्हणतो की देवेंद्र भुयार, माजी आमदार देवेंद्र भुयार हे धर्मविरोधी आहे. माजी आमदार देवेंद्र भुयार हे धर्मविरोधी आहे. सकाळपासून भाऊंचा ब्रश सुद्धा होत नाही. कधी कधी तर रातच्यांनी दोन दोन तीन तीन वाजता भाऊ मतदारसंघातून फेरफटका मारून येतात. म्हणजे जे सगळे काही कार्यक्रम असते ते कार्यक्रम आटपून दोन तीन वाजता मी सोबत इथं भाऊच्या आलेलो आहो. आणि सकाळी उठून ब्रश न करता सुद्धा त्यांची वरतीच लोक भेट घेतात आणि ते बसतात. कधी कधी त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांच्या कुटुंबातलेच म्हणतात की भाऊ हे कुठंतरी तुमच्या शारीरिक प्रकृतीला यामुळे काहीतरी बाधा होईल म्हणून तुम्ही थोडंसं टाळा. त्यावेळेस आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांचं एक निरागस असं उत्तर असते आणि त्या उत्तरावर आम्ही भाळून गेलेलो आहो. आणि त्यावेळेस आम्हाला सुद्धा असं वाटते का या नेत्यासोबत आपण राहिलो पाहिजे. आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर हे नेहमी म्हणतात की या मतदारसंघानं या मतदारसंघानं माझ्यावर भूतो ना भविष्य कोणावर नाही केला एवढा उपकार माझ्यावर केला, कारण सर्वात जास्त मतं मला मिळवून दिलेली आहे आणि त्याच गोष्टीचे तेच उपकार मला त्यांचे फेडून द्यायचे आहे आणि त्यांचे हे उपकार मला माझ्या कर्तृत्वातून आणि ही आमदारकी त्यांनी मला दिलेली आहे आणि त्यामुळं दिलेली गोष्ट वापसी करायला लागते. कोणाचं तरी देणं आहे तर आपल्याला त्याचं जे कोणाचं तरी लेणं असते तर कोणाचं तरी आपल्याला देणंही असते. या मतदारसंघाने मतदान स्वरूपात माझ्यावर जो आशीर्वाद दिला त्याचाच बदल्यात मला या मतदारसंघासोबत, या मतदारसंघाच्या नागरिकांसोबत नम्रतेने आणि शंभर टक्के वेळ माझा हा नागरिकांचा आहे या भूमिकेनं ते चालत असतात. मी आजपर्यंत उघड्या डोळ्यानं सांगतो का याच्या आधी याच्या आधी एकही असा आमदार खासदार होऊन गेलेला नाही का एखाद्या सर्वसामान्य माणसाचं जर काम असलं ती या लेवलवर होत नसेल आणि त्याला जर थेट मुंबई गाठाची असेल त्यावेळेस आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर स्वतःच्या खर्चानं त्या व्यक्तीची तिकीट करून देतात. त्याची राहण्याची व्यवस्था मुंबईच्या एम एल ए हॉस्टेलमध्ये करतात आणि तिथं राहण्याचीच नव्हे तर तो जेवला का, त्याचा नाश्ता झाला का, त्याला वारंवार फोन करतात का भाऊ तुम्ही निघाले, तुमची तिकीट बुक झाली का. आणि एवढी आत्मीयता. आणि जो माणूस आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्या त्या काम करून गेला का तो कधीच आहे म्हणते तुम्ही मायबापा जनतेचे तुमचे उपकार भुलू शकणार नाही, विसरू शकणार नाही. ही उद्गार मी इथल्या सर्वसामान्य जनतेचे आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांचे आभार मानताना मी ऐकलेले आहे. आणि एवढं प्रेम मतदारसंघाच्या जनतेवर करणारे आमदार मी एकमेव फक्त चंदूभाऊ यावलकर, एकदम निरागस मनाचा आणि राजा मनाचा माणूस म्हणू, कारण ज्यांना प्रजेचं दुःख कळते आणि प्रजेचं दुःख कळल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या शब्दातून सांगितले की प्रजेची इथल्या नागरिकांच्या दिवाळीच्या आधी ज्या वेळेस त्यांना अनुदान मिळालं नाही त्यावेळेस आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी आमदार झाल्याच्या नंतरची पहिली दिवाळी साजरी केली नाही. तो माणूस इथल्या जनतेचं दुःख पाहू शकत नाही. इथली जनता कशी आनंदित होतील, इथले कसं आपल्याला या मतदारसंघाचा विकास करता येते येतील याच गोष्टीसाठी चोवीस तास झटत असणारा आमदार मी माझ्या डोळ्यानं पाहतो, आदरणीय चंदूभाऊ यावलकर. म्हणून अशा व्यक्तीसोबत काम करायला मला सुद्धा खूप आनंद वाटते.
आपण पाहू शकता एक आपल्या नेत्यावर प्रेम करणारे लोक आज प्रत्यक्ष पाहू शकता. हरिभक्तपरायण दर्शन गावंडे महाराजांनी बोलून दाखवलं आणि आम्ही सुद्धा या गोष्टीचा अनुभव घेतला आहे. लोकनेता असा तर उमेश यावलकर सारखा असं लोक बोलत आहेत, परंतु त्यांची लोकप्रियता का वाढत आहेत? कारण की आमदार झाल्यानंतर चंदूभाऊ आमदार आमदार होण्याच्या पहिलेसुद्धा त्यांची आरोग्यसेवा ही निरंतर सुरू होती, परंतु आमदार झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या आरोग्यसेवेसोबतच ज्या काही नागरिकांच्या समस्या असेल त्या समस्याकरता ते सतत चोवीस तास वेळ देतात. सोबतच जर कधी वेळ पडला तर त्या तर त्या व्यक्तींना ते मुंबईलासुद्धा घेऊन जातात. आणि खरोखर या या भागातील लोकांचा विश्वास चंदूभाऊवर वाढत असल्यामुळे, त्यांची लोकप्रियता वाढत असल्यामुळे कुठेतरी विरोध विरोधकांना आरोप करण्याकरता कुठला मुद्दा राहिला नाही. त्यामुळे येत्या सात डिसेंबरला चंदूभाऊला एक वर्ष होत आहेत, परंतु त्यांच्या एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी काय कामं केलं आहे हे हे सगळं हे लोकांना पोस्टरबाजी न करता किंवा लोकांना न सांगता लोकांच्या प्रत्येक घरापर्यंत त्यांचं काम पोहोचत आहे. त्यांनी बोलून दाखवलं की मला पोस्टरबाजी करण्यात आवड नाही, कारण की त्यांनी बोलून दाखवलं आहे की पहिले जनतेचे कामं झाले पाहिजे. आज त्यांच्या कार्यकर्ते जे गावंडे साहेब यांनी बोलून दाखवलं आहे की चंदूभाऊचं काम करण्याची पद्धत कशी आहे. खरोखर लोकनेत्याची लोकप्रियता वाढवण्याकरता नेमकं काय केलं पाहिजे हे आज दर्शन भाऊनी सांगितलं आहेत नाही. खरोखर आज असे असे जे मतदारसंघात कामं होत आहेत त्या कामामुळे आज जनतेला जनतासुद्धा समाधानी आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.